भैया, सैराट पिक्चर बघला असेल? सैराट पिक्चर हिरोचं नाव काय त्या पिक्चरमध्ये रे?
हा, बघितलंय. काय परशा? परशा, हा, परशा.
परशा, परशा. ठीक आहे, ठीक आहे. राष्ट्रपती कोण आहेत भारताचे?
भारताचा राष्ट्रपती
तुला येते का? तुला येते?
मोदी.
मोदीच का राष्ट्रपती?
नाही, मोदी साहेब.
बरं ठीक आहे, नाही गेलं तरी स्किप.
अजित दादा.
अजित दादा. हा.
सगळं आजीला सगळे
पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या. आम्ही बूथवर गेलो, तिथं काही इंग्लिश मिडियममध्ये शिकणाऱ्या मुलांशी गप्पा मारल्या आणि त्या गप्पा खूप हास्य आणि मजेदार आहेत. हा, शेवटपर्यंत नक्की ऐका, खूप मजा येईल तुम्हाला पण. हां हां, आता काय क्रिकेटरचे नाव सांगा आपापल्या फेवरेट. हां, तुझं?
मुंबई.
रोहित शर्मा. मुंबई पूर्ण आहे का? मुंबई इंडियन्समध्ये सर्वच की मुंबई? क्रिकेटर, क्रिकेटर, क्रिकेटर.
प्लेअरचं नाव सांग, प्लेअरचं.
क्रिकेटर कोणता आवडतो?
तुला क्रिकेटर व्हायचं आहे ना? हां, मग कोणता आवडते? माहीत नाही? हां, बरं, तू नंतर विचार करून सांग. तुला भाई?
विराट कोहली.
ए रे बाबा, विराट कोहली.
विराट कोहली.
अरे दोन आहे की विराट कोहलीचे. तू रोहित शर्मा म्हण.
विराट कोहलीच्या बायकोचं नाव?
हां, विराट कोहलीच्या बायकोचं नाव?
अनुष्का शर्मा.
क्या बात आहे, ए मस्त मस्त.
अयो, लेकराचं नाव?
नाही नाही, विराट कोहली कोणत्या टीममध्ये आहे IPLच्या?
RCB.
क्या बात आहे. रोहित शर्माचं काय आहे विषय? हां, मुंबई इंडियन्स का?
पाणी.
क्या बात आहे. आणि <clears throat> हां, कामाचं कामाचं.
कामात कामात आता कामात
भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
मोदी.
कोण मोदी?
त्यांचं पूर्ण नाव? पूर्ण म्हणजे थोडंफार आधी.
नरेंद्र मोदी.
हां, बरं आहे, ठीक आहे, ठीक आहे. राष्ट्रपती कोण आहेत भारताचे?
भारताचा राष्ट्रपती
तुला येते का? तुला येते?
मोदी.
मोदीच का राष्ट्रपती?
नाही, मोदी साहेब.
बरं ठीक आहे, नाही गेलं तरी स्किप.
अजित दादा.
अजित दादा. हा,
सगळं आजीला सगळे सगळे
ये आपले ते जाऊ द्या.
सगळे पद देऊन टाकले त्याला.
द्रौपदी मुर्मू जे आहेत आपले हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री.
अजित दादा पवार.
नाही गेले आता दुसरे.
अजून एक दुसरे.
दुसरे नाही.
मुख्यमंत्री सांग महाराष्ट्राचा.
एकनाथ शिंदे.
तुला काय व्हायचं आहे भविष्यात?
एकनाथ शिंदे.
तुला काय व्हायचं आहे भविष्यामध्ये? बिझनेसमॅन. थोडं मागं सरक की. <clears throat> Businessman, एखाद्या बिझनेसमॅनचं नाव माहिती आहे का? काय सांग?
मुकेश अंबानी.
मुकेश अंबानी. क्या बात आहे. ठीक आहे.
काय नाही.
तुला
जवळ सांग, जवळ जरा.
ओ काका, पाणी दे ना.
हां, जवळचं नाही, ठीक आहे ना, त्याला काय नाही. हो ठीक आहे. ए इकडे रे, इकडे. <clears throat> तुला काय, तू क्रिकेटर आहेस का?
रणवीर. हा,
रणवीर इकडे की. <clears throat> क्रिकेटरचं नाव सांग की एखादा, तू विराट कोहली सोडून.
विराट कोहली.
सोडून.
रोहित शर्मा.
क्रिकेट बघतो की नाही?
रोहित शर्मा. क्रिकेट बघतोय का? बघतोय की? किती एका ओव्हरमध्ये किती बॉल असतात?
सहा.
क्या बात आहे.
6 ओव्हरमध्ये
6 ओव्हरमध्ये नाही माहिती एवढं मी. 6 ओव्हर नाही माहिती.
ठीक आहे ना, भाऊ सांगते ना.
60.
60 का?
नाही नाही, 6 ओव्हरमध्ये.
हां,
36.
एक तसं नाही, थांब थांब. हा, एका ओव्हरला 6 बॉल तर 10 ओव्हरमध्ये किती बॉल?
10 ओव्हरमध्ये 100.
100.
100 नाही.
पाणी पित होता
50 50.
हां,
मग नंतर पाणी पी.
50.
50 कसं राहते ना? 10 ओव्हरमध्ये 50 बॉल कसं राहते?
नाही, 20.
मग जाऊ दे, तुला काय नाही, तुला काय क्रिकेट व्हायचं नाही, क्रिकेटर व्हायचं नाही, त्याचं काय टेन्शन नाही. तू ये आहेस ना, विषय संपला.
मला पण बिझनेसमॅन. मला पण नाही व्हायचं क्रिकेटर. माझा पण विषय संपला.
तुझा कोणता होता हो?
हा, इंजिनियर.
इंजिनियर साहेब आहे का की?
काय?
इंजिनियर व्हायचं ना तुम्हाला?
हा,
इंजिनियर होऊन काय करता?
बिल्डिंग बांधणार.
बिल्डिंग बांधणार.
सॉफ्टवेअर इंजिनियर बिल्डिंग
सॉफ्टवेअरचा आहे. सॉफ्टवेअरचा आहे.
सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये काय असतं सांग?
त्याला काय?
त्याला माहीत नाही ना, जाऊ दे. बरं, तुला पैसे कमवून काय करायचं सांग की?
मेकॅनिकल इंजिनियर.
पैसे कमवून काय करायचं आहे? तू पैसे कमायचं आहे ना? हां, काय करायचं आहे?
बैल घ्यायची. तू घे रे.
काय घ्यायचे? बैल नाही रे.
लेकरं चालू आहे.
नाही.
नाही, प्लॅनिंग नाही केलं का तसं?
नाही.
लग्न करायचं आहे की नाही तुला नंतर?
हा.
केव्हा करायचं आहे? बायको कसली पाहिजे?
आवाज कमी ठेव, आवाज कमी, आपला कमी ठेव.
राहू दे ना.
मला नाही करायची.
हां, ठीक आहे. त्याचं काय, लग्नाचा काय विषय नाही, लग्नाचा काय
तुला नाही करायचं?
काय करायचं
विषय नाही.
मग याला नाही करायचं
अरे गेल्या पाणी धरकी.
हां, मराठी येते का तुला?
जरा
हा.
सर्व समजतंय मराठीमध्ये?
हळू.
समजते ना? तोरण म्हणजे काय होय?
तोरण.
हं.
तोरण. तोरण म्हणजे बस बस, थांब थांब थांब.
जाऊ दे, ठीक आहे. त्याचा काय मराठीचा काय विषयच नाही आहे का. हां, तुला काय बनायचं आहे मला?
पैलवान.
का बरं?
नाही खान.
कशामुळे बनायचं पहिला?
मला पण पाहिलं ना. आता तर क्रिकेटर होता.
अरे तुला क्रिकेटर व्हायचं होतं.
<laughs> क्रिकेटर?
मला पैलवान.
अरे तू
कशामुळं म्हणजे?
पहिला रोड मला कुस्ती करायची असं म्हणतो.
इकडे या, पाणी पिऊन येतो मग.
मला कुस्ती करायची आणि जिंकायची.
जिंकायचे आहे का? क्या बात आहे. मग जिंकल्यावर पैसे येतात आता, मग ते पैशाच काय करतोस?
पैसे ते ना
सासवणार.
हां, साठवणार.
गल्ले टाकतो.
आणि ते कोणी चोरून घेऊन गेले तर मग?
नाही.
हां
त्याची मग ते पैसे साचले ना त्याची बुलेट.
हां, बुलेट घेणार. हां, शब्बास. असं काहीतरी सांग ना.
मग पहिलवान काल झालं म्हणा, कसं नाही कोणी चोर कसं नाही हाणायचं.
मग त्याला ज्यानं चोरलं त्याला हाणायचं अजून. पहिलवान असतो सुद्धा तू. हां, बरोबर. हे कोण आहे आपला? विराट कोहली.
नाही.
आ, नाही का?
बरं
अनुष्का शर्मा.
कुस्ती करतो.
कुस्ती खेळा का?
बरं तू चॉकलेट लय खातो म्हणा. तू चॉकलेट लय खातो, मग दात कसं काय पडला?
मी खातो. नाही खात मी.
नाही का?
दात कसं काय पडला?
हे 42 म्हणजे किती होईल?
42.
हां,
42.
बरं इंग्लिश एक दोन एक.
42 आणि 42 म्हणजे मग?
42 42.
हां, 42.
म्हणजे 4 42. 42 म्हणजे 84.
थांब थांब, तसं
84.
नाही नाही,
मग 48.
नाही,
48 48 48 48. हा.
48 आणि 48 म्हणजे मग?
नाही नाही, 42.
हां,
ते लक्ष दे तिकडे. मग ते काय म्हणते
नसतं. 32, 32, 32 म्हणजे
ए यानं बरोबर उत्तर दिलं आहे. 42 नसतं. हां, बरोबर. तू काय पहिलं व्हायचं आहे ना? हां, ठीक आहे. मग त्यात काय विषय नाही.
तुला असं काय करत मधलं काम इंग्लिशमध्ये?
शिवाजी महाराजाचं पूर्ण नाव सांगा.
छत्रपती शिवाजी.
नाही नाही.
महाराज.
नाही, शिवाजी महाराजांचं ना
हां.
हा
छत्रपती संभाजी.
हं. <laughs> हसू नका.
शिवाजी शिवाजी राजे.
हं. नाही, ट्राय करा, काय नाही असं.
छत्रपती शिवाजी महाराज.
ओके, तू हां.
संभाजी महाराज भोसले.
नाही. हां,
छत्रपती शिवाजी शहाजी भोसले.
तुझं बरोबर आहे. हां, शहाजी, संभाजी म्हणला असतो.
संभाजी.
विषय संपला. संभाजी महाराज माहीत आहे तुम्हाला? कोण होते?
छत्रपती शिवाजी महाराजांचे पोर.
पोरगा होता.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पोरगा.
Okay, done. आता आता पिक्चरला, आता जे टॉकीजवर पिक्चर येतात बरोबर, आत्ता तुम्हाला नवीन आलेला पिक्चर कोणता आहे सांगा बरं?
हा. नवीन आलेला छावा.
हां हां, ओके.
छावा.
छावा गेला की गेल्या वर्षी झाला.
संपलं.
आता नवीन?
नवीन का? कांतारा चॅप्टर 2.
बरं, धुरंधरमधलं गाणं सांगा एक.
या की
भारी भारी.
डूस डूस फुस फुस, बरोबर आहे. अरे मस्त केलं त्यांनी. थांबा रे, हे आपापले आवडते देव सांगा. हा, देव आवडता? जय भीम. ओके, ठीक आहे.
मी सांगू, शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हां, ओके, डन डन, मस्त मस्त एक नंबर.
मला दोन्ही आवडतं, शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तुम्हाला?
शिवाजी महाराज आणि बाबासाहेब.
मस्त.
गणपती बाप्पा.
हां, मस्त, काय प्रॉब्लेम नाही. विषय झाला. इकडे भैया इकडे ते सायकल लाव ना थोडं इकडे.
नवीन गाडी लाव गाडी. ही बॉटल भारी.
नाव काय?
श्री कोणतरी वायकर.
कितीला आहे सर?
सहावी ब
कुठं शिकतोय?
पिढी पौड.
इंग्लिश शाळा का?
नाही, मराठी.
हां, कुठं आहे?
सेमी साय सेमी इंग्लिश.
फुला बसली.
कोणती?
तू इकडे नीट बोल.
हा,
फुलं पसली ना.
अरे तुला काय व्हायचं आहे भविष्यामध्ये?
प्रोफेशनल व्हॉलीबॉल खेळाडू.
हां,
प्रोफेशनल व्हॉलीबॉल खेळाडू.
व्हॉलीबॉल खेळाडी, क्या बात आहे, मस्त.
आता खेळतो का?
अरे खेळत नाही ते, खोटं बोलताय.
अरे थांब की, अरे त्यांना काही बोल.
गावात येत असतो. दुसरं कुठे? मी काय हो, दुसरं कुठे खेळलं पाहिजे?
ए, हा नाही, चांगला आहे त्याच्या.
हा ठीक आहे. हा,
तुझा आवडता हे सांग ना, आवडता हिरो सांग.
बोलला.
फुटबॉलर, व्हॉलीबॉलर.
हां, व्हॉलीबॉलर सांग. व्हॉलीबॉल खेळते ना?
नाही, फुटबॉल क्लास लावायचा.
फुटबॉल का? हां, ठीक आहे. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तुमच्या गावात सांगा, तुमच्या गावामध्ये बघायसारखं काय आहे आणि का बघावं?
आमच्या गावात लय सगळं तसं बघायचं. नदी झाड.
हां, सांगा. ए थांब.
आम्ही पाहतो पण
नदी आहे. आमच्या गावात बघायसाठी सगळे देऊळ आहेत, खाली नदी आहे आणि खाली मठा आहे.
बरोबर बरोबर.
मुठा आहे.
काय
मठ्ठा मठ्ठा ए मुठ्ठा नाही, मठ्ठा.
मुठा मठा.
मठ्ठा म्हणजे प्यायचा का?
ठीक आहे, मठ्ठा का आला?
हा, माडी पण आहे
मठ्ठा नाही, म्हणजे तिथं मठ आहे खाली, दोन
ओके ओके.
ओके ओके, मठ,
आहेत आणि
हां,
देवाचा मठ. हा,
एवढं देवासमोर आहे आणि तिकडे खाली नदी आहे.
मठ रे. हां हां, ओके
ते सगळं बघण्यासारखं आहे.
आणि शेत पण आहे
ओके. तुमच्या गावात शेतामध्ये काय पीक घेतात तुमच्या गावामध्ये?
काय पण ज्वारी, ज्वारी, ऊस, ज्वारी, ऊस बीस सगळं भेटतं आमच्या.
वाटाणा.
भेटते का?
आमच्या शेतात वाटाणा भेटतात.
बस भैया बस.
किती
महाराष्ट्रामध्ये किती राज्य आहेत?
राज्य
कोणीही सांगा, काय नाही, मी तुम्हाला चॉकलेट देऊ शकतो.
माझी म्हणजे काय? 36 36 32.
हां, नाही, 36 कसं? राज्य म्हणजे महाराष्ट्र का आहे? देश आहे का, राज्य आहे की जिल्हा आहे?
32 ओ 32
हा महाराष्ट्रपती आहे ना
हां, तुमचा जिल्हा कोणता आहे?
आमचा. करमुळी. पुणे पुणे
पुणे.
करमोळी जिल्हा कसा राहील?
पुणे पुणे.
पुणे पुणे.
तालुका
तालुका कोणता आहे?
मुळशी.
मुळशी.
क्या बात आहे. मुळशी, मुळशी पॅटर्न पिक्चर बघला का?
हो.
हा, कोयता घ्यायचा लायचं.
हां, कसा आहे? इंग <laughs> हे मस्त, काही प्रॉब्लेम नाही.
किती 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 गाव आहेत तुमच्या ग्रामपंचायतमध्ये?
हा
ही ग्रामपंचायत आहे आता, माहिती आहे का?
हा हा.
किती गाव आहेत तुमच्या ग्रामपंचायत?
नाही याला तेवढं कशाला, त्याचं काही विशेष नाही.
नाही, एवढं नाही.
बरं, आमदार माहिती आहे तुम्हाला इथला कोण आहे?
हा, शंकर भाऊ मांडेकर.
क्या बात आहे. खासदार वगैरे
खासदार नाही माहिती.
नाही माहीत का? ठीक आहे ठीक आहे.
तर पुण्यात असेल डायरेक्ट याला.
तुम्हाला भैया सैराट पिक्चर बघला असेल? सैराट पिक्चर हिरोचं नाव काय त्या पिक्चरमध्ये रे?
सैराट बघितलंय. पिक्चर मधले परशा.
पारशा काय
हा, परशा.
परशा. परशा, ओके. आणि हिरोनीचं?
आर्ची.
आरची.
साईड पिक्चर लय भारी.
ए, 20 भागिले 3 किती होतात?
हा.
20 भागिले 3.
भागिले म्हणजे काय आता इंग्लिश मध्ये सांगा.
हां, divided.
Divide 20 divided by 3.
20 भागिले 20 भागिले किती? 20 divide by 3 नाही होऊ शकत.
3 3, हां, 3. हां.
60. नाही नाही, होतं होतं.
काय हां, 16.
60. नाही नाही नाही.
Remainder नको हे.
मला एक काम कर, एक पेन द्या आणि एक
आता तुम्ही ए थांबा, काय दे ना आता तुम्ही सैराटचा पिक्चर तर सांगता ना, तुम्ही पेन बिन घेतला का?
नाही.
हां, आता सांगा पटापट.
नाही सांगते.
नाही अरे ट्राय करा ना बरं.
20 भागिले का?
पेन घ्या, चला, ए पेन घ्या, चला, एक चान्सेस.
20 भागिले
पेना घ्या. हां, 20 भागिले 3 करा, कोणीही करा.
कागद घ्या ते.
तोपर्यंत विचारतो मी.
एक एक कागद घ्या.
टेबल कितीचा आहे तुम्हाला पाठ? अरे लास्ट शेवटचा पाढे म्हणतात ना मराठीतून. तुला हां, किती का पाढा आहे?
माझा सहा.
सहाचा का?
पाटे.
पाठ आहे.
सहा पर्यंत.
6 पर्यंत.
सहा.
हां, सहाचा मन बरं.
6 एके 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, 6
7 7.
हां.
पंचे 30, 6 6 36, 6 सकून 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60.
नाही.
ए मस्त मस्त, एक नंबर. भैया, तुझा किती आहे विषय? हां, पाडा. हां, सिक्सचा
6.
काय आलं रे?
का?
किती आलं?
ओके, ठीक आहे. मराठीतून येत नाही, इंग्लिशमध्ये आहे का?
अय, किती आलं?
इंग्लिशमधून येतात ना? हां, मस्त मस्त. काय ते करा ना, हे कर ना, तू मोठा आहे भैया, कर ना.
20 divided by 3 किती होतं बघ.
7 7
हां, ते 21 डिवाइड बाय 3 झालं मग. ते 20 करायचं आहे आपलं.
6 6 6 6 6 6 नाही 6
हां,
त्यानं
6 पॉईंट
6 80 80
7 म्हणलं, तू 6 म्हणलं. पुढे पुढे पॉईंट पुढे काय?
नाही, 6 6 6 6 पॉईंट, हां, आसपास येते.
6.50 6.50. हा.
ओके, ठीक आहे म्हणा, तुम्हाला येते, आता काय प्रॉब्लेम नाही रे.
सगळ्यांना आता काय करायचं, दोन दोन तीन तीन शब्द इंग्लिशमध्ये बोलून दाखवायचे.
हां,
मला नाही येत. मला आम्हाला नाही येत इंग्लिश.
हे तू तर बोलावं लागणार तुला.
मराठीतून बोलू शकता तुम्ही,
ओ आओ, काय काय बोलू पण?
काही बोल.
मामा.
तुझं नाव सांग, तुझं स्कूल सांग मग.
My name is Rudra. I am study in fifth class. My school name is PD English Medium Primary School, Paud.
मस्त मस्त, एक Number, एक number. Over to Dnyanoba.
My mother name is Namrata.
Hobby hobby.
My father name is Santosh. I want to be engineer.
What's your hobby? And also say to that, what's your hobby?
My hobby is drawing.
Drawing. Okay, done. तू पण सांगू शकतो, तुझा आवडता छंद कोणता आहे? आवडता छंद, तुझं नाव ते सांग पूर्ण.
मला नाही येत. माझं नाव रणवीर.
नाव येत नाही तुझं?
मराठीतून, इंग्लिश मध्ये.
मराठीतून बोल. चाल. तू इंग्लिशमध्ये आहे ना?
My name is
हा.
आलं तर इंग्लिश बोल, नाही तर मराठी बोल, काय Problem.
Ranveer.
अर्ध मराठी अर्ध इंग्लिश बोल.
जसं आलं तसं बोल.
माझं नाव रणवीर निलेश आल्लाते.
माझं नाव
हम्म.
मी शाळा पिरविंकल पौड इंग्लिश मीडियम स्कूल पिरविंकल.
मस्त मस्त. हसू नका रे, हसू नका.
हम्म.
मी इयत्ता तिसरीत शिकत आहे.
एक एक सोपी गोष्ट आहे.
काय नाव?
हा, महात्मा गांधी माहिती आहे तुम्हाला?
हा.
कोण होते?
ते राष्ट्र म्हणजे महाराष्ट्राचे ना?
महाराष्ट्र.
नाही, महाराष्ट्र देशाचे
हां,
पहिले मुख्यमंत्री.
पहिले पहिले मुख्यमंत्री.
आता थांब इथं हां, नाही नाही, नव नव रे.
नाही, महात्मा गांधी.
आजी दादा किती बार घेतो आता. हां, महात्मा गांधी कोण होते सांगा.
दादाजी नाव.
नाही.
देशाचे
देशाचे बापू.
देशाचे बापू. <laughs> डॉन म्हणा नाही तर नका म्हणू. बरं बरं, महात्मा गांधी सोडा, राहुल गांधी कोण आहेत?
देशाचे हा त्यांचे भाऊ नाही, त्यांचं पोरगा.
राहुल गांधी त्यांचे भाऊ. बरं ठीक आहे. इंदिरा गांधी कोण होत्या?
पोरगी.
ए, नाही बे.
त्यांची बायको.
अबे काही नका रे, कंट्रोल करा.
अहो, ते गांधीचे विषय गांधी
काय नाही, तुम्ही लहान आहात, त्याचा काय विषय नाही.
ते गांधीचा विषय काढू नका म्हणते.
तुम्ही शिक्षण गांधीचा नको का?
त्यांची बहीण बहीण.
कोणाचा विषय काढायचा?
दुसरा विषय कोणाला अहो, गांधी.
बरं थांब, तुम्ही टॉपिक द्या, आम्ही त्याच्यावर विचारतो.
सावरकर.
हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हां, त्यांचं. हां, बाबासाहेब कोण होते सांगा.
ते ना त्यांनी ना देशाचं संविधान लिहिलंय.
लिहिलंय. हां, ओके डन. अजून?
अजून त्यांनी अख्खी शाळा शिकली.
अख्खी शाळा?
त्यांच्याकडे किती 8 PhD होते वाटतं.
8 PhD. बरं, पण PhD होते त्यांच्याकडे.
मग त्यांनी
ओके ठीक आहे.
अख्खी शाळा शिकली.
डॉक्टर बाबासाहेब माहिती आहे तुम्हाला?
हा.
त्यांच्या पुढे डॉक्टर लागते.
हा.
डॉक्टर म्हणते आपण, ते कशाचे डॉक्टर होते?
हा. ते अभ्यासाचे वगैरे.
हां ठीक आहे. ज्यांनी मी सांगतो, ज्यांनी PhD केले ना त्यांना डॉक्टर
आम्हाला
काय धडा आहे?
म्हणतात. हां, ध्यान ठेवा. नंतर दुसरं काय
काय धडा काय ते? कोणता
हो, ते जाऊ दे.
अरे, डॉक्टर बाबासाहेब
धडा आहे?
APJ Abdul Kalam म्हणते.
आंबेडकरचे ते.
काय नाही रे, सर्वजण असतात, आम्ही पण
डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या बाबत
ते पण आहे.
सर्वजण आहेत. हे देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराजांचाच आहे.
मला माहिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ठीक आहे. ते नियम सांगतो मी. ज्यानं हे केलं तुमच्या मशनीमध्ये तुमचं नाव प्रिंट करून देतो मी. काय सांगू? तू एका महात्म्याचं नाव घ्यायचं, तू एकाचं घ्यायचं, तू एकाचं घ्यायचं, तू एकाचं घ्यायचं आणि तू एकाचं घ्यायचं. घेतलं एवढं? नंतर तू काय घ्यायचं? दुसरा घ्यायचं. म्हणजे पहिल्याचं बोलायचं, मग दुसऱ्याचं पण बोलायचं.
हा कळलं.
नाही,
ती गेम घेतली. अरे याला घेतली.
राहू दे ना.
ती गेम मेमरी ती.
हां
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
हा
म्हणजे जे गुतलं ते आउट, जे गुतलं
आणि
हां, ज्यानं हुकलं ना, ज्याला आलं ना.
ते आउट. म्हणजे तो तो सांगायचं गांधी.
हां, कोणते पण, कोणते पण. हां,
तू तू नाही, तू थांब, हे लहान आहे, चौघ मोठा आहे.
<laughs> तू लहान दिसायला जरा. हां, हे बघ नाही.
तुम्ही चौघ डाव आता.
हां हां, डाव घेतला. हां, कोणाची नावं घ्यायची आहेत? हां, 1 2 3 स्टार्ट.
आणि तू काय करायचं माहिती का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
Okay done. हां, तू चल पटकन.
गौतम बुद्ध.
गौतम बुद्ध डन. तू सांग. हां, Ramai okay done.
रमाई. Mahatma Gandhi.
Mahatma Gandhi. हां, आंबेडकर. अजून असं सांगत जा. एक बार आंबेडकर. पहिलं कोणतं होतं?
पहिला डॉक्टर बाबासाहेब.
हां हां, दुसरं सांग आता.
तू तू दुसरं सांगू नका, यानं काय सांगेल ते सांग.
हां, दुसरं सांग. दुसरं नाव.
छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज डन. आंबेडकर, शिवाजी महाराज. हां हां, गणपती बाप्पा.
गणपती गणपती
बरं ठीक आहे, चला. हां,
रमाई आणि शिवाजी महाराज.
रमाई आणि शिवाजी महाराज घेतले त्याने. शिवाजी महाराज.
घेतलं होय.
हां, नाही, आता एक
आउट.
नाही.
एक चान्स आहे फक्त. रमाई पण ध्यानात ठेवा बरं का.
आणि मग फुले.
हां, महात्मा फुले.
हा फुले. हा
ओके डन. हां हां,
महात्मा गांधी आणि
डॉक्टर बाबासाहेब
फास्ट फास्ट विचार करून ठेवा पटकन तिसरं. हां, वेळ संपली की आउट होऊन जाते माणूस. एक नाव माहीत नाही का तुला? देवाचे नाव घेतलं चालते. हां, महादेव.
महादेव.
चल
हा आता तू सांग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज
हा
ओके,
आणि रमाई.
रमाईच्या नंतर काय घेतलं?
रमाई घेतलं.
सांगितलं का?
तू बघ आता आउटच बघ नंतर एक चान्स. हां, आता दुसरं पटकन सांग.
ज्योतिबा फुले.
एक नवीन ना. हा, सांगितलं त्यांना.
ज्योतिबा फुले झाले ना त्यांना.
नाही, त्यांनी गौतम बुद्ध.
नाही, महात्मा फुले.
मार एकच आहे की.
महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले एकच आहेत रे.
मी गौतम बुद्ध, गणपती बाप्पा,
नाही, तुम्ही थांबा, पटकन घे नाव.
हा, थांब थांब थांब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज.
देवाचं नाव घेतलं तर चालते. हां, ओके डन.
ओके.
हां, असं डन. हां,
मी गौतम बुद्ध, गणपती बाप्पा, पार्वती.
हा, पार्वती.
पार्वती.
पार्वती डन.
हा.
डॅन्ट होती पण. हां, ओके. हां,
रमाई, महात्मा फुले
नाही येत.
हा.
आणि
जय गणेश.
हनुमान.
हा.
हनुमान. हां.
महात्मा गांधी, महादेव आणि पार्वती.
हम्म, हम्म.
नाही, सांग.
हां, चल सांग या तुझ्या आधी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज.
हां, थांब ना. डन. आधी याचे सांग. Welcome. हां,
तेच ते.
त्याचं सांगू का?
हा, सांग त्यास.
याचे येते का तुला? येणार गेलं तर हरला तू. हां थांब. हां, तू बोल रे.
माझं
तुझं.
तू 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 सांग आधी.
गौतम बुद्ध, गणपती बाप्पा, पार्वती.
हां, आणि याचे माहीत आहे तुला?
हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज.
अयो, आणि त्याचे?
हा, याचं माहीत आहे.
रमाई.
हां, आला आला.
हम्म.
माझी नाही.
Okay done. तू सांगलास तर तू जिंकलास, नाही तर ह्यांना जिंकला. हां.
रमाई, महात्मा फुले.
हम्म, हम्म.
तिसरं काय सांगितलेलं?
ते.
तुझंच माहीत नाही.
तिसरं सांगितलंच नाही मी.
सांगितलं की.
मी सांगू?
हा, सांग.
रमाई, ज्योतिबा फुले, हनुमान.
राईट.
आईला चॉकलेट बघ तुला मी जाताना.
<laughs> तू या ना, जिंकला नाही, जिंकला नाही तू. या तू त्यांचे सांग, त्याचे सांग ती.
त्याचं आणि ह्याचं ह्याचं गौतम बुद्ध, छत्रपती नाही नाही नाही,
हां. हम्म.
हो, ये.
गणपती बाप्पा, पार्वती, त्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
जा रे जा. हम्म.
मारली मार.
छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज.
हां, तुझं सांग आता.
रमाई, महात्मा फुले, हनुमान.
हम्म. ओके, ठीक आहे म्हणा.
मी बोललो म्हणून लक्ष.
एक काढतो एवढा.
71% आलं का म्हणायचं? काय सर, 71% का? सात 49.
ते आज वरच्या गावानं काय 50%.